नमस्कार, Mi Manisha, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आशा आहे की तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेलच की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर डायरेक्ट मुद्द्याकडेच वळूयात. 1.5 महिन्यापूर्वी मी आयब्रो केला होता. तर आयब्रो वॅक्सिंग सगळ्या गोष्टी मी घरीच करते. तर आता माझा आयब्रो बऱ्यापैकी वाढलेला आहे. तर म्हटलं की आता मी आयब्रो करणारच आहे, तर तुमच्याशी पण शेअर करूयात की आयब्रो घरच्या घरी कसा करायचा. त्यामुळे तुम्हाला नक्की हेल्प होईल. आणि सणामध्ये आपल्याला अजिबात खूप धावपळ होते, अजिबात आपल्याला वेळ मिळत नाही. त्यामध्ये मग पार्लरला जायचा अजिबातच वेळ मिळत नाही. त्यामुळे म्हटलं की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल आणि या व्हिडिओमधून तुम्हाला घरच्या घरी आयब्रो कसा करायचा हे सुद्धा कळेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी व्हिडिओ शेवटला मी अशा काही गोष्टी सांगणार आहे, म्हणजे काय काय काळजी घेतली पाहिजे. तर हे फार जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही घरच्या घरी आयब्रो करत असाल तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत कळणं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण कसं होतं की काही काही जण व्हिडिओ अर्धवट सोडतात, त्यामुळे बऱ्याच गोष्टी राहून जातात. त्यामुळे मग व्हिडिओच्या शेवटला मी सांगणार आहे की कोणत्या कोणत्या काळजी घ्यायला पाहिजे. तर आपल्याला 4 गोष्टी लागणार आहेत. 40 नंबरचा दोरा लागणार आहे आयब्रोसाठीचा, वेगळा दोरा असा मिळतो. पावडर लागणार आहे, कात्री लागणार आहे आणि मॉइश्चरायझर लागणार आहे. हा असा दोरा असतो 40 नंबरचा. तर याचा आपल्याला आधी राऊंड करून घ्यायचा आहे. हा असा राऊंड दोरा घ्यायचा आहे, असा दोरा घ्यायचा हातामध्ये, असा पकडायचा आहे 4 बोटांनी आणि गाठ जी आहे ते एका साईडला ठेवायची आहे गाठ. त्याची कात्री करायची आहे. वरचा दोरा, खालचा आयब्रो करताना हा दोरा ताट ठेवायचा आहे वरचा, आणि वरचा आयब्रो करताना खालचा दोरा ताट ठेवायचा आहे. तर आता मी खालचा आयब्रो करणार आहे, त्यामुळे वरचा दोरा ताट ठेवायचा आहे आणि खालच्या दोराने वरच्या दोराला पीळ द्यायचा आहे. अशा प्रकारे 4 ते 5 वेळा. माझ्या ड्रेसवर मी दाखवते कारण ड्रेसवर दोरा दिसतोय व्यवस्थित. हे अशा प्रकारे. तर दोऱ्याची अशी कात्री बनवून घ्यायची. तर दोरा हातामध्ये घेतला की कळतं की आपल्याला दोरा किती हवा आहे. मोठा झाला असेल तर गाठ मारून कमी करून घ्यायचा, आणि जर लहान झाला असेल तर पुन्हा दुसरा दोरा घ्यायचा. आयब्रो करण्याआधी पावडर लावून घेते. तर आता पावडर लावून घेतले. राईट साईडचा आयब्रो आहे तर तो आधी करणार आहे. जसं वॅक्सिंग करताना आपल्या केसांची दिशा ज्या दिशेने आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आपण केस ओढतो, त्याच प्रकारे आयब्रो ज्या दिशेने वाढतोय त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला केस खेचायचे आहेत. म्हणजे या दिशेने केस वाढतायत तर या दिशेने केस खेचायचे आहेत. तर गाठ जी आहे ना ते एका हातामध्ये घ्यायची आहे. मध्ये गाठ कुठेही येता कामा नये, नाहीतर आपला आयब्रो व्यवस्थित होणार नाही. तर ज्या दिशेने केसांची वाढ आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला खेचायचं आहे. तर आता मी राईट साईडचा आयब्रो करणार आहे, त्यामुळे ह्या आयब्रोची वाढ जी आहे तर या दिशेला आहे, त्यामुळे ही जी कात्री आहे ती अशी जाणार आहे.
आणि इकडचा आयब्रो करताना ही कात्री अशी जाणार आहे, म्हणजे ज्या दिशेला केसांची वाढ आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला ती कात्री दोऱ्याची आहे तर ती लावायची आहे. सर्वात आधी आपली स्किन जी आहे जितकी आपल्याला ताणवता येईल, जितकी आपल्याला खेचता येईल तेवढी खेचायची आहे. कारण कसं आहे की दोन्ही हात आपले आयब्रो करण्यामध्ये बिझी आहेत, त्यामुळे आपली स्किन जी आहे ही खालची तर ती लूज असते. त्यामुळे पार्लरमध्ये बघा, जेव्हा पार्लरवाले जे आहे तर ते आपलं आयब्रो करत असते आणि आपण आपल्या हाताने आपली स्किन जी आहे ती अशी व्यवस्थित ताणवत असतो, त्यामुळे व्यवस्थित केस जे आहेत तर ते खेचले जातात. पण इथे आता आपण स्वतः आयब्रो करणार आहोत, त्यामुळे दोन्ही हात आपल्या आयब्रोमध्ये बिझी आहेत, त्यामुळे मग आपण जितकं आपल्याला जितकं स्किन ताणवता येईल किंवा जितके आपल्याला स्किन खेचता येईल तेवढी खेचायची आहे. थोडीशी लूज पडतेच, त्यामुळे तर एका वेळी एकच फक्त केस काढायचा आहे. एका वेळी 2-3 केस काढायला जायचं नाही, कारण का कधी कधी व्यवस्थित खेचलं पण जाणार नाही आणि आपली स्किन जी आहे तर ती दोऱ्यामध्ये येऊ शकते, त्यामुळे दोरा लागू शकतो. त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची आहे की एका वेळी फक्त एकच केस काढायचा आहे. तर मी थोडंसं कॅमेऱ्याच्या जवळ दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिसेल व्यवस्थित. वरचा दोरा ताट ठेवल्यामुळे आपल्याला वरच्या जो आयब्रोला शेप आहे तो देता येतो. कोणते केस घ्यायचे आहेत आणि कोणते नाही हे वरच्या ताट दोरा ठेवल्यामुळे कळतं. तर इथे मी संपूर्ण केस काढत बसलेली नाही आहे, फक्त 1 ते 2 केस मी फक्त तुम्हाला दाखवण्यापुरती काढलेले आहेत, कारण मला इथे कॅमेरामध्ये दिसत नाही आहे व्यवस्थित आणि माझ्या फोनचा कॅमेरा जो आहे फ्रंट कॅमेरामध्ये बघून मी करते आणि माझा फोनचा फ्रंट कॅमेरा आहे तो चांगला नाही आहे, थोडंसं ब्लर दिसतं त्यामध्ये, त्यामुळे मला व्यवस्थित दिसत नाही आहे. म्हणून मी 1-2 केस फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतं मी कॅमेऱ्याजवळ हे करून दाखवलं होतं तुम्हाला. दुसरं म्हणजे लाईटच्या प्रकाशामुळे कसं होतं की बारीक केस जे आहेत ना तर ते नीट दिसत नाहीत लाईटमुळे, त्यामुळे छान असं सूर्यप्रकाशामध्ये थांबून केस जे आहेत तर ते व्यवस्थित काढता येतात. तर आता मी पूर्ण माझा आयब्रो जो आहे तो मी आरशामध्ये बघून व्यवस्थित करून घेणार आहे. तर आत्ता फक्त मी तुम्हाला दाखवण्यापुरतं केलेलं आहे, 1-2 केस काढून दाखवलेले आहे. तर आता मी खालच्या बाजूचं कसं काढायचं ते दाखवलं, आता वरच्या बाजूचं पण कसं काढायचं ते पण दाखवते. तर मगाशी खालच्या बाजूचं काढायचं होतं, त्यामुळे हा दोरा जो आहे वरचा तो ताट ठेवला होता. आता वरच्या बाजूचा आयब्रो करायचा आहे, त्यामुळे खालचा दोरा आहे तो ताट ठेवायचा आहे आणि वरच्या दोराने खालच्या दोराला पीळ द्यायचा आहे. सेम तशीच प्रोसेस आहे, फक्त काही थोडेसे बदल आहेत. तर कात्री जी आहे ना तर ती मागे घ्यायची.
माझ्या फोनचा कॅमेरा जो आहे तो इतका क्लिअर नाही आहे, त्यामुळे जितकं मला दाखवता येईल जवळून तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जिथला आपल्याला केस घ्यायचा आहे तो केस घ्यायचा या कात्रीमध्ये आणि त्यानंतर दुसऱ्या हाताने आपल्याला प्रेशर द्यायचं आहे. वरचा आयब्रो करताना तेवढं आपल्याला स्किन खेचायची गरज, ताणवायची गरज नाही पडत, कारण वरची स्किन जी आहे तर ती लूज नसते, त्यामुळे ती वरची स्किन ताणवावी लागत नाही. आता अपर लिप्स कसं करायचं आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर इकडे सेम प्रोसिजर आहे. दोरा घ्यायचा आहे तसाच तोच दोरा घ्यायचा आहे आणि कसाही पीळ द्या, खालून द्या किंवा वरून द्या, कसाही द्या चालतं आपल्याला, कारण इथे काही शेप वगैरे द्यायची गरज लागत नाही. तर त्यामुळे फक्त गाठ आहे तर ते एका साईडला घ्यायचे एका हातामध्ये आणि जिथे आपल्याला करायचं आहे, जिथे आपलं केस खेचायचे आहे तर ती स्किन ताणवण्यासाठी काय करायचं, ते त्या ठिकाणी जीभ लावायची आहे आणि स्किन थोडीशी त्यामुळे ताणली जाते. तर अशा प्रकारे अप्पर लिप आणि आयब्रोज आहे तो करायचा आहे. तर जसं मगाशी मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कोणती कोणती काळजी घ्यायची आहे तर ते जास्त महत्त्वाचं आहे. तर पहिली काळजी म्हणजे काय आहे की आपली स्किन जी आहे तर ती व्यवस्थित चांगली स्ट्रेच करायची, ताणवायची जी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कितीही ताणवलं तरी थोडीशी स्किन जी आहे तर ती लूज राहतेच, कारण आपण हाताने त्याला पकडलेलं नसतं, जसं आपण पार्लरमध्ये पकडतो त्या प्रकारे. त्यामुळे फक्त एका वेळी एकच केस घ्यायचा आहे, नाहीतर मग आपली एक दोन तीन केस आपण एका वेळी घ्यायला गेलो तर आपली स्किन जी आहे तर ती दोऱ्यामध्ये येऊ शकते, शेपही बिघडू शकतो. त्यामुळे फक्त एका वेळी एकच केस घ्यायचा. तिसरी गोष्ट म्हणजे केस कात्रीमध्ये आलाय, स्किन आपली आलेली नाही आहे दोऱ्यामध्ये, तर हे बघूनच मगच प्रेशर द्यायचं आहे. नाहीतर कधी कधी काय होतं की आपली स्किन जी आहे तर तीसुद्धा दोऱ्यामध्ये येते आणि प्रेशर दिल्यामुळे आपली स्किनला दोरा लागू शकतो. त्यामुळे फक्त एकच केस आला आहे ना आपल्या दोऱ्यामध्ये, कात्रीमध्ये, आणि स्किन आलेलं नाही आहे ह्याची खात्री करायची आणि मगच प्रेशर द्यायचं. चौथी गोष्ट म्हणजे ज्या दिशेने आपल्या केसांची वाढ आहे त्याच्या विरुद्ध दिशेनं कात्री लावायची आहे दोऱ्याची. आणि पाचवी गोष्ट अशी आहे की भरपूर आयब्रो वाढला असेल तर घरात करायला जाऊ नका, पार्लरमध्ये जा सरळ. जेव्हा पार्लरमध्ये आपण करून आल्यानंतर केस जेव्हा वाढतात, काहींचे महिन्याने वाढतात, काहींचे 1.5 महिन्याने वाढतात, तर जेव्हा जेव्हा केस असे वाढायला सुरू झाले, 1-2 केस यायला लागले की तेव्हा फक्त करायचं. म्हणजे 3-4 म्हणजे वाढले की लगेच करायचं, वाढले की लगेच करायचं. त्यामुळे भरपूर आयब्रो वाढतच नाही. आणि वाढला तर पार्लरमध्ये करायचा, घरी करायला जाऊ नका, कारण एक तर शेपही बिघडू शकतो, सवयी नसते आपल्याला करायची त्यामुळे, आणि दोरा लागण्याची पण शक्यता असते. मला सवय आहे करण्याची, मी खूप वर्ष झालं स्वतः म्हणजे घरी करते, तरीसुद्धा भरपूर केस वाढले तरी पार्लरलाच जाते, कारण खूप दुखतं एकतर, आणि करणारे हात पण आपलेच असतात आणि सहन करणारे स्किन पण आपलीच असते. त्यामुळे आपल्या मेंदूला सूचना जाते की जास्त दुखणार आहे, दुखतं, त्यामुळे आपण आपली स्किन जी आहे तशी आकसून धरतो आयब्रो करताना, आणि त्यामुळे आपला आयब्रो बिघडतो, होत नाही व्यवस्थित आयब्रो. कारण हे मी स्वतः केलेलं आहे त्यामुळे मी सांगते. तर या काळजी जी आहे तर त्या तुम्ही नक्की घ्या जर तुम्ही स्वतः घरी आयब्रो करणार असाल तर. सगळ्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप क्लिअर केलेल्या आहेत. थोडं सांगताना किचकट वाटलं असेल कारण मी अगदी डिटेलमध्ये सांगत गेलेले आहे त्यामुळे, पण एकदा करायला गेला की काहीच अवघड नाही आहे. फक्त मी सांगितलेल्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत तेवढ्या फॉलो केल्या तर व्यवस्थित तुम्ही घरी आयब्रो करू शकता. 3-4 केस वाढले की तेव्हाच करायचे, जास्त वाढले तर नाही करायचं, पार्लरला जायचं. आणि 2-3 केस वाढले लगेच केलं, 2-3 केस वाढले लगेच केलं की पार्लरला पण जायची गरज लागत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा तरी हेल्पफुल वाटला असेल अशी आशा आहे. जरा तरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.